shree swami samarth. पाहून दुर्लक्ष करू नकोस, कारण तू आज दुर्लक्ष करशील तर आयुष्यभर पस्तावशील. बाळा, आम्ही तुला सांगतोय, तुला वाटतंय हे अशक्य आहे, पण देवाला सर्व काही शक्य आहे. पावला पावलावर जरी संकट असलं तरी बाळा, जोपर्यंत तो आमचा हात धरला आहे तोपर्यंत तुला काही घाबरण्याचे कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुम्हाला माहीत आहे, खूप गोष्टी मनात ठेवून तो सगळं काही सहन करत आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव, मग सगळं अगदी तुझ्या मनासारखं होईल. बाळा, स्वामी म्हणतात, तुझ्या कामामध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ हात जोडत असेल तर हे चुकीचे आहे, कारण आम्ही त्याची मदत करतो जो स्वतःची मदत करतो. मला माहीत आहे तू एकटाच खूप वाढलाय, पण आता आम्ही तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्यात तयारीत आहे. पण जो अनन्य भावाने आमचे चिंतन करतो त्यांच्या संसाराची चिंता आम्ही पाहतो. बाळा, तू जर देवी शक्तीला मानत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. आणि तुझा स्वामीवर भक्कम विश्वास असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घे. स्वामी म्हणतात, बाळा, त्या सदैव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतच असतो. पण आज पाहूयात कोण कोण आमची इच्छा पूर्ण करेल. स्वामी म्हणतात, माझी एक छोटीशी इच्छा आहे बाळा, तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करून भाग्यवान ठरशील. स्वामी सांगतात, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, जो माझी भक्ती करतो आणि जो माझा नामस्मरण करत असतो अशा व्यक्तीवर आम्ही सदैव चांगले आहेत आणि त्यांच्यासाठी योग्य असे लोक निवडतो आणि ते त्यांच्या जीवनात पाठवत असतो. त्यामुळे तुला खूप यश, ऐश्वर्य आणि समृद्धी मिळेल. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्यांच्या लाटा असतात, या मोठ्या गोष्टी बोलवायचे सामर्थ्य ठेवतात. स्वामी सदैव म्हणतात, आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एकतर आपण विचार न करताच कृती करतो किंवा दुसरे, आपण कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. बाळा, जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. यशस्वी लोकांची कथा वाचून तुम्हाला प्रेरणा मिळेल, पण काही शिकायचं असेल तर जे आधी हार मानत नाही त्यांच्या कथा वाचा. नक्कीच काहीतरी तुम्हाला यश प्राप्त होईल. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि जर व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आमच्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.